अ ब क, लेखक नारायण धारप. अ ब क. ही तात्विक चर्चा देशपांड्यांना फारशी प्रिय नव्हती. आपल्या हातून काही महत्वाचं कार्य होणार होतं ते आता होणार नाही असं तुला नाही वाटत? आठवणींनी मनुष्य समाजाशी जोडला गेलेला असतो. आपल्याला असे काही पाश नाहीत याचा तुला खेद होत नाही? दादा, इतके दिवस मी याच संशोधनात घालवले. माझ्याभोवती मला जी माणसं दिसतात त्यांच्या आशा, आकांक्षा, महत्वाकांक्षा, हेतू हे जाणून घेण्याची मला इच्छा होती. कांचननं माझी 2-3 वाचनालयात नोंदणी केली आहे. मी अनेक पुस्तकं वाचली आहेत. मी आता असं आत्मविश्वासानं म्हणू शकतो की माणसाच्या मनाची मला आता यथायोग्य कल्पना आलेली आहे. पण हे सगळं परक्याच्या नजरेतून झालं. तुझं स्वतःचं काय? मी ज्या दिवशी त्या रस्त्यात जागा झालो तेव्हापासून माझ्या आयुष्याला सुरुवात झाली. त्या क्षणापासूनच्या इतरांच्या प्रतिक्रिया माझ्या आठवणीत आहेत. त्या योग्य का अयोग्य हे पडताळून पाहायला माझ्याजवळ पूर्वस्मृतींचा साठा नाही. नवीन नवीन संबंध जसे वाढत जातील तसा कल्पनांचा एक साचा येईल. देशपांड्यांना क्षणभर शंका आली की अनिल स्वतःशीच बोलतोय, पण तो त्याचा स्वभाव नव्हता का? पण त्यानं आपल्या परिस्थितीवर विचार केला होता ही गोष्ट उघड दिसत होती. अनिल, तुझ्यासाठी आमचा शोध चाललाय हे तुला माहितीच आहे. त्याच कारणासाठी कदाचित आपल्याला दिल्लीला जावं लागेल. तुझी काही हरकत नाही ना? नाही, मी शक्य ते सर्व सहकार्य द्यायला तयार आहे. पण कांचन अनिल इतकी निर्विकार राहू शकली नाही. एक गोष्ट स्पष्ट झाली होती, अनिल संबंधी तिच्या मनात काहीतरी खास भावना निर्माण झाली होती. देशपांडे स्वतःशी हसत विचार करू लागले. अनिल चांगला आहे, बुद्धिमान आहे, देखणा आहे, कांचनला तो अगदी योग्य आहे, पण तो आहे कोण? दिल्लीचं आमंत्रण सिंग यांनी सांगितल्याप्रमाणे अचानक आलं आणि तातडीनं येण्याचं फरमान होतं. तयारीसाठी देशपांड्यांना पुरा दिवस सुद्धा मिळाला नाही. कामानिमित्त बाहेरगावी जाण्याची ही काही त्यांची पहिली वेळ नव्हती, पण या खेपेस निरोप देताना कांचनचे डोळे पाणावलेले दिसत होते. दादा, ती पुटपुटली, अनिलना एकटं सोडू नका. काहीतरी अशुभ होणार आहे अशी मला भीती वाटते. मला वचन द्याल? मी काय सांगू कांचन, या गोष्टी माझ्या हातच्या आहेत काय? पण प्रयत्न तरी कराल ना, तेवढं कबूल करा. हो, तेवढं अवश्य करेन.
रेल्वेच्या प्रवासात त्या दोघांचं फारसं बोलणं झालं नाही. अनिल तर स्वयंपूर्णच होता. त्याला कंटाळा, अस्वस्थता, अधीरता, अपेक्षा या कशाचा स्पर्शच होत नाही. देशपांडे विचार करत होते. त्याच्याशी पुन्हा एकांतात बोलायला मिळेल का नाही याची त्यांना शंका होती. आत्ताच बोलून टाकायची वेळ होती. अनिल, ते म्हणाले, आता तुझी तपासणी करणारे लोक वेगळ्या श्रेणीचे आहेत. तुझ्या कल्याणापेक्षा इतर काही काही गोष्टींना त्यांच्या दृष्टीनं जास्त महत्त्व असण्याचा संभव आहे. तेव्हा ती तपासणी साधी सोपी असणार नाही. सहानुभूतीपूर्ण असेलच याचीही खात्री देता येत नाही. तुला एकच सांगायचंय, शक्यतोवर मी तुझ्याबरोबर राहीन असा प्रयत्न कर. तुम्हाला माझ्या सुरक्षिततेची काळजी वाटते? नाही. देशपांडे स्वतःच आपल्या उत्तरानं चकित झाले, पण ते सत्य आहे हे त्यांना समजलं. नाही, पण काय काय चाललंय हे मला आपल्या कांचनसाठी माहीत असणं बरं. कांचनसाठी? क्षणभर अनिलचा चेहरा प्रश्नार्थक झाला आणि मग स्वतःशीच हसत त्यानं मान हलवली. सिंग मुंबईला स्टेशनवरच हजर होते. त्या क्षणापासून देशपांड्यांना असं वाटायला लागलं की आपण एका अजस्त्र यंत्रणेत सापडलो आहोत. त्यानंतर त्यांना कोणतंच स्वातंत्र्य राहिलं नाही. त्यांचे सर्व कार्यक्रम आधीच कोणीतरी ठरवले होते, त्यांची सोय गैरसोय न पाहता. एक पूर्ण होऊन त्यावर विचार करीपर्यंत पुढचा सुरू. निर्बुद्ध यंत्रणा. मुंबईहून दिल्लीला विमानानं प्रवास. अनिलच्या वागणुकीवरून विमान प्रवासाचा हा त्याचा पहिलाच अनुभव आहे हे कोणाला खरंही वाटणार नाही. देशपांडे त्याच्याकडे पाहता पाहता विचार करत होते. त्याच्याशी सवडीनं बोलायला त्यांना सवडच मिळाली नाही. दिल्लीला विमानतळावर त्यांच्यासाठी एक गाडी तयार होती. त्यांची राहण्याची व्यवस्था परस्परच करण्यात आली होती. त्या संध्याकाळी पहिली मीटिंग झाली. आधी देशपांडे त्यात समाविष्ट नव्हते, पण बहुतेक अनिलच्या सांगण्यावरून त्यांना घाईघाईनं त्या खोलीत नेण्यात आलं. एका प्रचंड लंबवर्तुळाकृती टेबलाभोवती 20-21 जण बसले होते. सेना दलाच्या तिन्ही शाखांचे प्रतिनिधी होते. मागाहून देशपांड्यांना समजलं की बाकीचे लोकही या न त्या खात्यातर्फे संरक्षण खात्याच्या शास्त्र संशोधनातच होते. AEC, ARD, JPL, national physical laboratory आणि इतरही अनेक अर्धस्वायत्त संस्था. प्रकरण कोणत्या पातळीवर हाताळलं जात आहे याची त्यांना यथायोग्य कल्पना आली. मीटिंग 2.25 तास चालले होते. हाताळले गेलेले विषय इतके तांत्रिक व क्लिष्ट होते की सर्व देशपांड्यांच्या डोक्यावरून गेले. पण जसजसा वेळ जात चालला तसतसे टेबलाभोवतीचे चेहरे अधिकाधिक गंभीर होत चाललेले त्यांना दिसले.
एकामागून एक उठून अनिलवर प्रश्नांची सरबत्ती करत होता. त्याचे प्रश्न संपले की स्वतःशी मान हलवत खाली बसत होता. काही जण रुमालांनी मान व गळा पुसत होते. त्या सर्वांमध्ये अनिल हा एकटाच तेवढा शांत, अविचलित, स्वस्थ, निर्विकार चेहऱ्यानं बसला होता. कोणीही प्रश्न विचारला तरी तो क्षणभर विचार करून मग शांत आवाजात उत्तर देत होता. अडखळणं नाही, चाचरणं नाही, काही नाही. मिस्टर सिंग, टेबलाच्या माथ्यापाशी बसलेल्या गृहस्थांनी खूण केली. देशपांडे आणि अनिल यांना घेऊन सिंग शेजारच्या लहान खोलीत आले. देशपांडे आणि मिस्टर कर्वे, कर्वे या शब्दावर जोर देत, आपण इथे जरा वेळ थांबूया, त्यांना काही चर्चा करायची आहे. 20 मिनिटांनी त्यांना परत जायची परवानगी मिळाली. सिंगनी त्यांना त्यांच्या हॉस्टेलवर आणून सोडलं. सिंग स्वतःही तिथेच राहायला आले होते. देशपांड्यांच्या तीक्ष्ण नजरेला आणखीही 5-6 दणकट, साध्या वेशातली पण सतत तयारीनं चालणारी माणसं येताना दिसले. मिलिटरी इंटेलिजन्स, त्यांनी अंदाज केला. सिंगना त्याबद्दल छेडल्यावर सिंग नुसतेच हसले. दुसऱ्या सकाळी 9:15 वाजता पुन्हा एक मीटिंग झाली. माणसं बदलली होती पण फर्मा तोच होता. 12 वाजता ते हॉस्टेलवर परत आले तेव्हा देशपांडे न राहून म्हणाले, सिंग, हा काय प्रकार आहे मला काही कळतच नाही. हा अनिल कोण आहे याची आम्ही चौकशी करत होतो. प्रकरण या थराला कसं आलं? अनिल खोलीतच होता. त्याच्याकडे एक नजर टाकत सिंग म्हणाले, देशपांडे, प्रकरण आता इतकं सोपं राहिलेलं नाही. अनिल खरोखर कोण आहे हा प्रश्न बड्या बड्यांना, अगदी सर्वोच्च व्यक्तींनाही अस्वस्थ करत आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कारण ती यापुढे गुप्त राहणं शक्यच नाही. अनिल बळवंत कर्वे हा साधारण मनुष्य नाही, असामान्य आहे, कदाचित एकमेव आहे. त्याचं ज्ञान अमर्याद आहे, बुद्धीची झेप विलक्षण आहे, शास्त्राच्या सर्व शाखांवर त्याचं असामान्य प्रभुत्व आहे. हा तथाकथित अनिल कर्वे हा कुठे जन्मला, कुठे शिकला, तो खरोखरच भारतीय आहे का? देशपांडे या प्रश्नानं चमकले. हीच प्रतिक्रिया सिंगना अपेक्षित असावी. तुमच्या लक्षात आलं गांभीर्य? सिंग अस्वस्थपणे येरझारा घालत होते. देशपांडे, तुम्हाला सांगायला हरकत नाही, कारण तुमच्याखेरीज अनिल कुठे हालायला तयार नाही. आम्ही धाक दपटशा वापरणार नाही, तो तुम्हाला सांगणारच. देशपांडे, अनिलबद्दलचा अहवाल काही परराष्ट्रांपर्यंत पोहोचलाय. कसा तो मला विचारू नका. कालच रशियन आणि अमेरिकन दूतावासाकडून आपल्या परराष्ट्र मंत्रालयाकडे एक खलिता आलाय. त्यातला उल्लेख तिरकस असला तरी आशय स्पष्ट आहे. त्यांना अनिलला भेटायचंय. पण हे असंही आहे की आपल्या अंतर्गत कारभारात ढवळाढवळ आहे. त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे की हे चालायचं नाही.
सध्याच्या परिस्थितीत हे शक्य वाटतं तुम्हाला देशपांडे? नाही. देशपांड्यांची मान व आवाज दोन्ही खाली गेले होते. एकच गोष्ट चांगली आहे, विनंती दोघांकडून आली आहे तेव्हा दोघेही हजर राहतील, तेवढाच आंतरराष्ट्रीय समतोल. हा आंतरराष्ट्रीय तोल निर्माण होण्यासाठी 2 दिवस जाऊ द्यावे लागले. त्यानंतरच्या मीटिंगला वॉशिंग्टनहून डॉक्टर लेनार्ड आणि मॉस्कोहून प्रोफेसर कॉर्झिनॉव, निदान देशपांड्यांनी तसा उच्चार ऐकला, इतर लोक इतर तऱ्हेनं उच्चार करत असत, येऊन धडकले. दोघेही गोरेपान, 6.25 फूट उंच, तगड्या शरीराचे. दोघांचंही हास्य मोकळं दिलखुलास होतं. दोघांचाही संबंध त्या त्या राष्ट्राच्या गुप्तहेर खात्याशी असावा अशी देशपांड्यांना शंका होती. लेनार्डना रशियन आणि हिंदी, त्याचप्रमाणे कॉर्झिनॉवला इंग्लिश आणि हिंदी या भाषा उत्तम अवगत होत्या. दोघेही निष्णात व धूर्त अधिकारी होते. एकमेकांना भेटल्यावर त्यांनी यत्किंचितही संकोच किंवा राग प्रकट केला नाही. चौकशी ज्या भारतीय अधिकाऱ्याच्या अखत्यारीत होती त्याच्यावर मात्र या दोघांनी आल्या आल्या प्रश्नांचा भडीमार केला. हा कर्वे नाही का? त्याचा अंदाजे वय काय आहे? त्याची वैद्यकीय तपासणी केली का? त्याच्या बोटांचे ठसे घेतले का? हिंदी व इंग्लिश याखेरीज इतर भाषात त्याची चाचणी घेतली का? त्याचे रंगीत फोटो काढले नाहीत? तो खातो काय, पितो काय, झोपतो किती वेळ, त्याच्यावर 24 तास नजर का ठेवली नाही, इत्यादी इत्यादी. भारतीय अधिकारी गांगरून गेला तर त्यात काय नवल. लेनार्ड कॉर्झिनोव या जोडीनं तपासणी विनंती करून अर्थात हातात घेतली. देशपांडे व अनिल यांना भेटायला गेले. खोलीत 4-5 आराम खुर्च्या होत्या वर्तुळात मांडलेल्या. मध्यभागी एक लहानसं मेज होतं. वातावरण अगदी अनौपचारिक होतं. मनावर ताबडतोब परिणाम होत होता. देशपांडे व अनिल खोलीत येताच लेनार्ड कॉर्झिनोव दोघेही उठून उभे राहिले. दोघांनी पाहुण्यांशी सहस्य वदनानं हस्तांदोलन केलं. खांद्यांना धरून त्यांना आराम खुर्चीकडे नेलं. मेजावर दारू व इतर पेय होती. देशपांडे व अनिल दोघांनीही कोणतंही पेय घेण्यास नकार दिला. लेनार्ड आधी बोलले, मिस्टर कर्वे, ही काही कोणत्या गुन्ह्याची चौकशी नाही. तुमच्या मदतीसाठी आम्ही इथे आलो आहोत. आपण सर्वजण सहकार्यानं प्रयत्न करून या समस्येवर यश मिळवूया. कबूल? अनिल काहीच बोलला नाही. देशपांडेही गप्प बसले. लेनार्ड कॉर्झिनो दोघांच्या हातात अनिलच्या फोटोच्या मोठ्या कॉपीज होत्या. दोघेही फोटोकडे आणि अनिलकडे आलटून पालटून पाहत होते. देशपांडे, लेनार्ड म्हणाले, जरा इकडे या, माझ्याजवळ उभे राहा. हा अनिल कर्वेचा फोटो पहा आणि अनिलकडे पहा. मनातला पूर्वग्रह काढून टाका. अनिलची ही अगदी हुबेहूब प्रतिमा आहे असं तुम्ही म्हणाल का?
देशपांडे फोटोकडे व अनिलकडे पाहत होते. हा फोटो आजवर त्यांनी शेकडो वेळा पाहिला होता. त्यातली रेषानरेषा त्यांना पाठ होती. पण आपलं प्रशिक्षित मन त्यांनी अनिलवर एकाग्र केलं तेव्हा त्यांना लेनार्डचा मुद्दा मान्य करावा लागला. फोटोतल्या चेहऱ्यापेक्षा अनिलचा प्रत्यक्षातला चेहरा किंचित उभट वाटत होता. त्याचा वर्णही जरा उजळल्यासारखा वाटत होता. त्यांचे डोळे फसत होते का? हे कसं शक्य होतं? तुम्ही म्हणता ते मला पटतं डॉक्टर लेनार्ड, ते शेवटी म्हणाले. पण मी त्याला रोज पाहतोय, म्हणूनच तुमच्या ध्यानात तो बदल आला नाही. कॉर्झिनॉव मध्येच म्हणाले. बदल अत्यंत सूक्ष्म प्रमाणात होत असला पाहिजे. पण माणसाचा चेहरा, हाडांचं स्ट्रक्चर, त्यात बदल? लेनार्ड व कोर्झिनो यांच्या नजरा एकमेकांवर होत्या. लेनार्डनं खांदे उडवले. बसा देशपांडे, बसा, आपण सर्व काही पाहू. शांतपणे बसलेल्या अनिलजवळ देशपांडे येऊन बसले. लेनार्ड आणि कॉर्झिनो अनिलला प्रश्न विचारत होते. देशपांडेंना त्या प्रश्नातल्या संज्ञाही ओळखीच्या नव्हत्या. प्रश्नांचा अर्थ तर दूरच राहिला. पण अनिल प्रत्येक प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर देत होता. मोजके शब्द, शांत गंभीर आवाज, अस्वस्थतेची खूण सुद्धा नाही. सुमारे 20 मिनिटं प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम चालला होता. लेनार्ड मधून मधून मेजावरच्या मद्याचा ग्लास तोंडाला लावत होता. कॉर्झिनोव एका लाल भडक रुमालानं घाम टिपत होते. देशपांड्यांना अजिबात उकडत नव्हतं. दारावर टकटक आवाज आला. सिंग आत डोकावले. लेनार्डची नजर त्यांच्याकडे जाताच सिंगनी मानेनं खूण केली. देशपांडे, लेनार्ड जरा चाचरत म्हणाले, वैद्यकीय तपासणीची आवश्यकता आम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगितली होती. त्यांनी ती तयारी आत्ता केली आहे. हे जरा अचानक आहे, पण तुमची काही हरकत नाही ना? त्यांचा प्रश्न देशपांड्यांना होता, पण नजर अनिलवर होती. अनिल? देशपांडे त्याच्याकडे वळले. माझी काहीच हरकत नाही, तो शांतपणे म्हणाला. देशपांड्यांना भास झाला की कॉर्झिनोवनी खरोखर सुटकेचा एक निश्वास सोडला. सिंगच्या मागोमाग ते सर्व एका खास तयार केलेल्या खोलीत गेले. एका बाजूला थिएटरसारख्या 30 खुर्च्या मांडल्या होत्या. व्यासपीठाच्या जागी एक सरकता पडदा होता. त्यामागे तपासणीसाठी लांब टेबल होतं. तिथेच पांढऱ्या गाऊनमध्ये डॉक्टर उभे होते. अनिल पडद्याआड जाताच त्यांनी पडदा सर्र दिशी सरकावला. देशपांडे, लेनार्ड, कॉर्झिनो, सिंग आणि इतर खुर्च्या शोधत असतानाच पडदा सर्र दिशी ओढला गेला. ते सर्व आश्चर्यानं मागे वळून पाहू लागले. पडद्यापाशी डॉक्टर उभे होते आणि मागच्या टेबलवर अनिल पाय खाली सोडून बसला होता. देशपांड्यांना तो देखावा एखाद्या मूक नाट्यासारखा वाटला. डॉक्टर काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते.
शेवटी ते एखाद्या झिंगलेल्या माणसासारखे झोकांड्या खात पुढे आले, एका खुर्चीच्या आधारानं उभे राहिले आणि धापा टाकत म्हणाले, तो माणूसच नाही, तो कृत्रिम आहे, रोबोट. खोलीतले सर्वजण एकदम तटस्थ झाले होते. देशपांडेही. रोबोट, रोबोट, यंत्र. आधी त्यांना त्या शब्दांचा खरा अर्थच समजला नाही. माणूस नाही अनिल, माणूस नाही, कृत्रिम आहे, कृत्रिम, कोणीतरी बनवलेला. विजेसारखा त्यांना धक्का बसला. ते गर्कन वळले. पडद्यामागून अनिल सावकाश बाहेर येत होता आणि आता सर्वजण त्याच्यापासून शक्य तितके दूर राहत होते. रोबोट, यांत्रिक माणूस, पण माणूस नाही. प्रकरण 2 समाप्त. अ ब क प्रकरण 3. लेनार्ड कॉर्झिनोव ही जोडीच काय ती खुर्च्यांवर बसून होती. त्यांना हा धक्का जाणवला नाही का, देशपांडे विचार करत होते. का त्यांना डॉक्टरांच्या शब्दांचा अर्थच समजला नाही? पण ते शक्य नव्हतं. कदाचित शास्त्राच्या नवनवीन आश्चर्यांची त्यांना सवय असेल. अगदी प्रत्यक्षात नाही तरी सूचनांनी, कल्पनांनी, अपेक्षांनी त्यांच्या प्रतिक्रिया बोथट, सौम्य झाल्या असाव्या. पण तरीही रोबोट. त्या सर्वांकडे तोंड करून अनिल एका खुर्चीवर बसला होता. मध्ये बरंच अंतर सोडून बाकीचे सर्व बसले होते. अनिलकडे देशपांडे अगदी अविश्वासाने व नवलाने पाहत होते. आता नव्या नजरेनं ते त्याच्याकडे पाहू लागले तेव्हा त्यांना त्याची निश्चलता यांत्रिक वाटू लागली. पण हा केवळ पूर्वग्रहाचाच परिणाम आहे हे त्यांना जाणवलं. अनिलमध्ये कोणताच बदल झाला नव्हता. बदल झाला होता तो पाहणाऱ्याच्या नजरेत झाला होता. भीतीचा अंश मात्र प्रत्येकाच्या नजरेत दिसत होता. हा प्रकार नवा होता, कधी ऐकलेला नव्हता. परिणाम अकल्पनीय होते. खोलीतल्या विलक्षण शांततेत कॉर्झिनॉवचा घसा साफ करण्याचा आवाज एखाद्या स्फोटासारखा वाटला. सगळे देशपांडे धरून एकदम दचकले. वैद्यकीय तपासणी सुरुवातीस झाली असती तर हे अगोदरच उघडकीस आलं असतं, कॉर्झिनॉव म्हणाले. लेनार्ड त्यांच्या शब्दांना मान हलवून दुजोरा देत होते. केवळ बोटांचे ठसे घेतले असते तरी हे समजलं असतं. या अनिलच्या प्रतिक्रिया एखाद्या मानसोपचार तज्ज्ञानं पाहिल्या असत्या तरी हे समजलं असतं. पण एक गोष्ट मान्य आहे, तुम्हाला याची कल्पनाच नसणार. आम्हाला ही नव्हती, म्हणजे मगाच्या भेटीपर्यंत नव्हती. पण त्या अर्ध्या पाऊण तासात आम्हा दोघांना हा संशय आला होता. बरोबर आहे डॉक्टर? त्यांनी लेनार्डला विचारलं. लेनार्डनी आताही केवळ मानेनच होकार दर्शवला. कॉर्झिनॉव पुढे बोलू लागले.
या अनिलचं वय, आयुष्यमान, निर्मितीच्या क्षणापासून ते आतापर्यंतचा काल म्हणा, आपल्याला माहीत नाही. तीन प्रश्न आपल्या पुढे उभे राहतात. त्याची निर्मिती केव्हा झाली, कुठे झाली आणि कशासाठी झाली? शेवटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, हे तुम्हीही मान्य कराल. म्हणजे आता त्याची तपासणी झाली नसती तर तो नैसर्गिक नाही, कृत्रिम आहे हे कोणाला समजलंच नसतं, एक जण म्हणाला. अगदी बरोबर, लेनार्ड म्हणाले. त्यानं माणसाचा जो हुबेहूब आकार घेतलाय त्यावरूनच हे सिद्ध होतं. तो उघडकीला येऊ नये यासाठीच हे सर्व आहे. तेव्हा तो उघडकीस आला कसा? हा योगायोग नाही, काहीतरी अपघात आहे. त्यांच्या कोणाच्या ते अजून ठरायचंय, पण त्यांच्या योजना या अपघातानं विस्कटल्या आहेत. पण तो स्वतः का गप्प बसला? स्वतःचं स्वरूप लपवण्याचा त्याला आदेश असणार. तरीही मला वाटतं त्याला विचारलं असतं तर त्यानं सांगितलं असतं, पण त्याला कोणी विचारलंच नाही. आता पाहू. अनिलकडे वळून लेनार्ड जरा मोठ्या आवाजात म्हणाले, अनिल, तू एक यांत्रिक माणूस आहेस, माणसाची कृत्रिम प्रतिमा आहेस, ही गोष्ट तुला माहीत होती? अर्थात, तो आपल्या शांत, थंड, निर्विकार आवाजात म्हणाला. केव्हापासून? कॉर्झिनॉवनी हलक्या आवाजात विचारलं. ज्या क्षणी मला रस्त्यात जाग आली त्याच क्षणापासून. त्याआधी? त्याआधी या शब्दांना अर्थ नाही. माझ्यापुरता काळ त्या क्षणापासून सुरू झालाय. त्या क्षणी माझा जन्म झाला असं समजा हवं तर. अनिल थट्टेनं बोलत होता किंवा कसं हे त्याच्या चेहऱ्यावरून समजलं नव्हतं. मी म्हणत होतो तेच खरंय, लेनार्ड एका तळहातावर दुसरी मूठ आपटत म्हणाले. त्याला स्वतःलाही ही जाणीव व्हायला नको होती. त्याच्या योजकांची काय योजना असेल ते असो, पण हे त्यांना अभिप्रेत नव्हतं. पण हे केव्हा तरी उघडकीस आलंच असतं, कोणीतरी म्हणालं. कसं? लेनार्ड त्या पृच्छकाकडे जोरात वळले. कसं? मला सांग, तो आपल्या समाजात किती दिवस वावरत आहे याची कोणाला कल्पना आहे? हा प्रसंग घडला नसता तर अजूनही आली नसती. पण अपघात होतात, लोक त्यात सापडतात. नाही, त्याला अपघात होणार नाही. तो माणूस नाही हे लक्षात घ्या. त्याच्या प्रतिक्रिया आपल्यापेक्षा अनंत पटीने शीघ्र होतात. त्याच्या हालचाली अत्यंत चपळ होतात. नाही, त्याला अपघात होणार नाहीत.
अनिल समोर बसलेला असताना त्याच्या संबंधी अशी चर्चा करणं हा अघोरीपणा आहे देशपांड्यांना वाटलं. त्याला काय वाटत असेल? पण मग त्यांना आपली चूक समजली. आपण त्याचा माणूस म्हणून विचार करत आहोत. तो माणूस नाही, माणसासारखा दिसला तरीही. त्याचे विचार आपल्याला ज्ञात नाहीत. त्याच्या ज्या काही मानसिक किंवा अंतर्गत क्रिया चालत असतील त्यांना विचार ही संज्ञा तरी देता येईल का याचीही शंकाच होती. पण तरीही त्यांचं लक्ष अनिलकडेच होतं. समोर चाललेल्या चर्चेचा त्याच्यावर निदान दृश्य असा तरी काही परिणाम दिसत नव्हता. तो त्याच पावित्र्यात खुर्चीवर बसून होता, शांतपणे समोर पाहत. पण तो सतत एकाच ठिकाणी राहिला तर? सिंग चिवट होते. मग तरी कोणाच्या तरी लक्षात येईलच ना. तो एका ठिकाणी राहणारच नाही, सारखा हिंडत असणार. आजच माझं आणि डॉक्टर लेनार्ड यांचं यावर बोलणं झालं. त्याच्या फोटोपेक्षा तो वेगळा असतो. फरक सूक्ष्म आहे, नेहमी पाहणाऱ्याच्या लक्षात येणार नाही, पण ती फोटोमध्ये झालेली चूक किंवा दोष नाही. त्याच्यात खरोखरच बदल झालेला आहे. वर्ण जरासा उजळलाय, अंगयष्टी जराशी रुंद झाली आहे. हे मुद्दाम झालेलं आहे, तुमच्या लक्षात येत नाही का? ते सभोवती जरा अधीरपणे पाहत होते. ही परिवर्तनाची स्वयंचलित क्रिया आहे. दक्षिण भारत आणि उत्तर भारत यांच्यात व्यक्तिव्यक्तीत जो सर्वसामान्य फरक आढळतो तेवढा त्याच्यात झालाय. माझी खात्री आहे तो जर युरोप किंवा अमेरिकेत गेला, यापूर्वीही गेलेला असणार, तर त्याची उंची आणखी जराशी वाढेल, त्याचा वर्ण गोरापान होईल, केसांचा रंग फिकट होईल, डोळ्यांचा रंग निळसर होईल. पण भाषा ही अडचण नाही का येणार? नाही. अनिल, तुला कोणकोणत्या भाषा अवगत आहेत? Arabic, Armenian, English, Urdu, Ethiopian, Odia, Kanadi, Khmer, Gujarati, Gaelic, चीनी, जर्मन. मुळाक्षरातला क्ष आला तेव्हा अनिलची यादी संपली. 113 भाषा. अनिल, तुला शक्तीचा पुरवठा कसा होतो? मला माहीत नाही. तुझ्या निर्मितीचा हेतू काय आहे? मला माहीत नाही. स्वसंरक्षणासाठी तुला काय आदेश दिले गेलेत? असा कोणताही स्पष्ट आदेश दिलेला माझ्या स्मृतीत नाही. नाशाची वेळ आली तर तू काय करशील? ती येण्यापूर्वीच योग्य ती उपाययोजना करीन. आम्ही तुझ्या संबंधी जी चर्चा करत आहोत आणि करणारही आहोत त्याला तुझा काही विरोध आहे काय? नाही. तुझ्या निर्मितीमागे काहीतरी हेतू असला पाहिजे हे तुला पटतं? हो. तुला याबद्दल कुतूहल वाटत नाही का?
प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण असतं. माझ्या बाबतीत ते अज्ञात आहे. होय, ही शृंखला पुरी व्हावी असं मला वाटतं. तुझ्या निर्मितीला पृथ्वीवरचं आजच्या घटकेचं तंत्रविज्ञान अपुरं आहे हे तुझ्या लक्षात आलं असेलच. होय. तेव्हा तुझी निर्मिती पृथ्वीवर झालेली नाही? यात एक दुरुस्ती हवी. तुमच्या आत्ताच्या संस्कृती चक्रात झालेली नाही असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. लेनार्ड आणि कॉर्झिनो चमकून एकमेकांकडे पाहू लागले. त्याच्या शब्दांचा अर्थ असा आहे की मानवी इतिहासात प्रगत अवस्थेला पोहोचलेली ही काही आपली एकमेव संस्कृती नाही. पूर्वीही असे प्रगत समाज अस्तित्वात होते. लेनार्ड इतरांकडे वळून म्हणाले, तुमची दृष्टी केवळ मानवी समाजापुरतीच मर्यादित ठेवू नका. अनिल त्याच्या भयंकर वाटणाऱ्या शांत आवाजात म्हणाला. लेनार्ड कॉर्झिनो माना हलवत होते. त्यांचे चेहरे पांढरे पडले होते आणि आवाज उतरले होते. मानवाखेरीज आणखीही काही प्रगत विचारशील प्राणी पृथ्वीवर वस्ती करून गेलेत. केवळ ती शक्यता विचारात घ्यायची माझी केवळ सूचना होती. तुला काहीच आठवत नाही? नाही. प्रयत्न कर अनिल, प्रयत्न कर. मी सांगितलेल्या क्षणाआधी माझ्यासाठी काल नव्हता, घटना नव्हत्या, माझं अस्तित्व नव्हतं. त्याआधी सर्व शून्य आहे. पण त्या क्षणापासून एकूण एक नोंदलेलं आहे. हो. मग हा तुझ्या यंत्रणेतला दोष आहे का? लेनार्ड म्हणाले, पण त्यांना दूर सारत कोर्झिनॉव पुढे आले. तो दोष नाही अनिल. तुझं अस्तित्व पुरातन आहे हे तुला पटतं? तसं असण्याची शक्यता आहे. म्हणजे तुझ्या स्मृतीत काहीही नोंदलं जाऊ नये अशीच तुझ्या निर्मात्यांची योजना असली पाहिजे. तसं असण्याची शक्यता आहे. म्हणजे आता तुला आसपासच्या घटनांची, कालप्रवाहाची तुझी स्वतःची जाणीव होते. हा तुझ्यात काहीतरी दोष उत्पन्न झाला असला पाहिजे, हो की नाही? त्यांचा अट्टाहास अनपेक्षित वाटत होता. ते मान्य करायला काही हरकत नाही. का का? कॉर्झिनॉव विलक्षण त्वेषानं विचारत होते. ज्या समाजात किंवा संस्कृतीत तू वावरत होतास त्याच्या प्रवाहापासून त्यांनी तुला इतकं कटाक्षानं अलग का ठेवलं असावं?